तर मंडळी, आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. तर ही भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, कारण कडू कारलं आहे. कडू कारल्याची भाजी पण कडूच लागणार असा खूप जणांचा गैरसमज असतो, पण कडू कारलं कडूच लागावं असं नाही. तर ही भाजी मी तर हे कारले मी उकडून घेत नाही आहे किंवा पिळून पण घेत नाही आहे. खूप जण काय करतात की त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून पूर्णपणे पिळून घेतात, पूर्ण त्याचा रस काढतात आणि मग त्याची भाजी करतात. तर त्याचा रस निघाल्यावर त्याच्या भाजीमध्ये चव तर लागेल, पण ते किती पौष्टिक राहील, म्हणजे त्याचा रसच जर निघाला तर त्याचं पूर्ण आपण जे पौष्टिक घटक आहे, जे पौष्टिक घटक आहेत कारल्यामधले ते पूर्ण आपण वाया घालतो, फेकून देतो आणि नक्कीच तो रस कोणी पित नसेल, फेकूनच देतात. त्यामुळे मी कुठलाही रस काढत नाही आहे किंवा उकडून घेत नाही आहे, अशीच करते कारल्याची भाजी आणि अशीच खूप छान लागते, फक्त कांदा आणि कारले टाकून, थोडेसे काही मसाले टाकून. तर ह्या मी ज्या पद्धतीने करते ह्या पद्धतीने एकदा करून बघा, सर्वांना नक्कीच आवडेल आणि तुम्ही परत परत कराल आणि नक्कीच परत परत तुमच्याकडे कारल्याच्या भाजीची पा-, मागणी पण येत जाईल. तर ह्यासाठी मी इथे घेत आहे तीन कारले आणि दोन कांदे. जास्त कांद्यामुळे थोडंसं भाजीला छान चव येते, एकदम कडवटपणा लागत नाही. तर कांदा हा असा थोडासा जाडसर पण कापू शकता, बारीक पण कापू शकता. फार बारीक नाही करून घेते मी, थोडासा असा जाडसरच ठेवते. कांदा नेहमीच रडवतो तुम्हाला सगळ्यांनाच. तुम्ही सुखात आणि आनंदात असाल तरीही कांदा हा तुम्हाला रडवणारच. हा. तर इथे मी थोडासा जास्त कांदा घेतलेला आहे, कारण कांद्याची चव खूप छान लागते या भाजीला. आणि हा हे कारले, हे कारले असे उभट कापून घेते मी आता, थोडेसे पातळ पातळच काप करते, लवकर शिजतात त्यामुळे. तर ह्याचा मी कुठल्याही प्रकारे रस वगैरे काहीही काढत नाहीये, पिळून घेत नाही, काही नाही, फक्त ह्याच्या ज्या बिया आहेत त्या काढून घेते, कारण ह्या बिया निब्बर असतात आणि ह्या शिजत नाहीत, त्यामुळे फक्त ह्या बिया काढून घेते मी. पिळून वगैरे न घेता, उकडून न घेता ही कारल्याची भाजी एवढी छान होणार आहे, बिलकुल कडू लागत नाही. थोडाफार कडवटपणा तर लागणारच आहे, शेवटी कारलं आहे ते. कारल्याची भाजी खाता कशासाठी, त्याने शरीराला पण थोडंसं तुमच्या काहीतरी फायदा तर झालाच पाहिजे ना. उगाच चोथा खाण्यात काय अर्थ आहे, तो पूर्ण पिळून घ्यायचा आणि मग तो चोथा खाल्ल्यासारखा खायचा. तर मंडळी, मी इथे चार ते पाच लसणाच्या काचोळ्या घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये आणि हा अद्रकचा तुकडा, जिरे पण वाटून घ्यायचं, कांदा थोडासा असा तेलामध्ये पूर्णपणे हा मिसळला गेला की नंतर मग यामध्ये आपण लसूण, आलं आणि जिरेची पेस्ट, तर आपला लसूण छान भाजलेला आहे आणि कांदासुद्धा थोडासा असा ट्रान्सपरंट होत आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये चटणी आणि मीठ वगैरे सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. एक चमचा चटणी टाकते मी इथे, धने पावडर टाकते मी, जास्त नाही, थोडंसं, थोडासा कराळाचा भुरका एक चमचा जवळपास. आता हे सर्व छान मिसळून घ्यायचं ह्यामध्ये.
मम्मी
शेंगदाण्याचा भुरका पण जवळपास दोन एक चमचे घाला, थोडासा जास्तच घाला. कराळाचा भुरका आणि शेंगदाण्याचा भुरका ह्याने पण खूप छान चव येते भाजीला. बघा हे पण थोडंसं असं भाजून घेतलं दोन एक मिनटं की नंतर आपण आपल्या कारल्याच्या फोडी यामध्ये टाकणार आहोत.
मम्मी
आता ह्याला छान पूर्ण मिसळून घ्यायचंय.
मम्मी झाला.
ओके ओके नाही झाला ना, थांब ना. अर्धा चमचा जवळपास हळद
मम्मी
आणि चवीनुसार मीठ.
मम्मी मम्मी
मीठ अगोदर थोडंसं कमीच घालायचं कारण शिजून ही भाजी थोडी कमी होते, त्यामुळे थोडंसं कमीच टाकायचं.
मम्मी
आता ही भाजी शिजवताना झाकून बिलकुल शिजवायची नाही, अशी उघडी शिजवून घ्यायची, कारण झाकून शिजवाल तर त्याला पूर्ण जे वाफेचं पाणी आहे ते मध्ये त्यामध्ये जाईल आणि त्या वाफेच्या पाण्यामुळे थोडासा कडवटपणा येऊ शकतो त्याला. त्यामुळे अशी मोकळीच शिजवायची, छान अशी थोडीशी कुरकुरीत होते, शेंगदाण्याचा भुरका घातलेला आहे त्यामुळे, आणि चवदार पण होते. काय झालं,
Bye mummy.
अधूनमधून हलवत ही भाजी अशीच शिजून घ्यायची, ह्यावर झाकण वगैरे काहीही ठेवायचं नाही. तर मंडळी एकदा नक्की ह्या पद्धतीने बनवा आणि खा आणि सगळ्यांना खाऊ घाला. बघा सगळे नक्कीच तुमची खूप स्तुती करतील आणि नक्कीच म्हणतील की ही कारल्याची भाजी खूप छान झाली आहे आणि बिलकुल सुद्धा कडूपणा नाही आहे. थोडंसं ह्याला ह्या पद्धतीने फक्त छान शिजवावं लागतं, बाकी जास्त काहीही मेहनत न घेता एकदम एकदम छान आणि थोडीशी अशी कुरकुरीत भाजी होती ही, आणि मेन म्हणजे सगळ्यात पौष्टिक आहे. नक्की बनवा आणि खा.